नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 1 जुलै डॉक्टर्स डे या निमित्ताने तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील युवा उद्योजक संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराकडनं डॉक्टर्स डे निमित्त तळेगाव दाभाडे शहरातील जे रुग्णांची सेवा करणारे सेवाभावी डॉक्टर्स आहेत, अशा सर्व डॉक्टरांचा या ठिकाणी विशेष असा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी सेवाभावी डॉक्टर लक्ष्मण कार्ले यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. डॉक्टर लक्ष्मण कार्ले म्हणजे एक सर्वसामान्याचे डॉक्टर, म्हणजे कोरोना काळामध्ये ज्यावेळेस एकीकडे लाखो रुपये इलाजासाठी लागत असताना 5 रुपयाच्या गोळीमध्ये रुग्णांना नीट करणं, 30 सप्टेंबर 1993ला जो भूकंप झाला होता, या भूकंपामध्ये शेकडो जखमींना वाचवण्याचं काम करणारे डॉक्टर लक्ष्मण कार्ले यांना संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराकडनं जो सन्मान भेटतोय, सत्कार होतोय, त्याबद्दल आम्ही जाणून घेतो. काय सांगाल नेमकं?
आम्हाला कार्ले सरांच्या बाबतीत जे काही कळलं होतं की बाबा ते काय लोकांना जे काही मदत करतात की बाबा हे डॉक्टरी फक्त समाजसेवा म्हणूनच करतात असं आमच्या कानावर आलं होतं आणि एक देवदूत पद्धतीचे डॉक्टर आहेत हे कळलं होतं की आणि ते कोणीही डॉक्टर कोणी पेशंट गेलं तर त्यांचं कधी ते पूर्णपणे वेळ काळ बघत नाही किंवा काही पैशाचे विचार करत नाही किंवा काही नाही करत आणि सगळ्यांची सेवा करत राहतात आणि आज ह्या वयापर्यंत ते सेवा करतात. त्यामुळे त्यांना हा पुरस्कार देणं, त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करणं हे मला मनापासून इच्छा होती, म्हणून ते वाघमारे सरांच्याकडून आम्हाला भेटले आणि त्यांचा आम्ही सन्मान करण्यात आलाच. आम्ही एक ह्याला जुलैलाच करणार होतो, पण काही घटना घडल्यामुळे आम्ही ते एक 4 दिवस लेट केला होता कार्यक्रम थोडा.
काय शुभेच्छा द्याल की डॉक्टरांचा सन्मान होतोय या ठिकाणी?
कार्ले सरांचा सन्मान होतोय हे ऐकून म्हणजे मला अत्यंत आनंद झाला. त्यांच्याबद्दलचं पार्श्वभूमी जी होती ती आम्हाला वाघमारे सरांनी परवा सांगितली मगाशी बोलताना. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की मी 1968पासनं ते 90पर्यंत ससूनमध्ये ऑफिसमध्ये सर्व्हिसला होतो. मी माझ्याकडे बरेच दिवस MD, MS आणि MBBS ॲडमिशनही होतं. सरनी ज्या सरांचा उल्लेख केला, डॉक्टर RK Srivastava, ते MS general surgery होते, अंबेजोगाईवरनं आले होते आणि ते ससूनचे डीन झाले होते. ते माझे शेवटचे डीन, कारण मी त्यांच्या हाताखाली काम केलं. नंतर ते डायरेक्टर ऑफ मेडिकल एज्युकेशन मुंबईला झाले. तर कार्ले सरांसारखे जे डॉक्टर आता आहेत त्यांचा जीवन परिचय हा डॉक्टरांच्या जीवनाशी त्यांच्या पुढं आला पाहिजे हल्लीच्या. कारण आता वैद्यकीय क्षेत्राबद्दल आपण काही बोललं तर ते नेमकं काय होईल अशी एक आपल्यालाच शंका येते. पण मला असं वाटतं की कार्ले सरांसारखा जो सेवाभाव आहे तो लोकांनी बाळगावा.
आणि आपलं आयुष्य हे गरिबांच्या सेवेसाठी व्यतीत करावं, म्हणजे मग आपल्याला आषाढीला, कार्तिकीला, पंढरीला जाण्याची गरज नाही. सरांच्या रूपातच तो देव आपल्याला भेटतो, हे मात्र 100% सत्य आहे. मी सरांना उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
तर संग्राम भाऊ जगताप मित्र परिवाराकडनं विविध समाजोपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे आणि डॉक्टर्स हे देवदूत आहे, रुग्णांना वाचवण्याचं, जखमींना वाचवण्याचं काम करतात. त्यांच्याविषयी असणारा आदरभाव व्यक्त करत आज या ठिकाणी सेवाभावी डॉक्टर लक्ष्मण कार्ले यांचा सन्मान होतोय. काय सांगाल भाऊ?
खरं तर आज आषाढी एकादशी शुभदिनी आम्हाला अशा पंढरपूरला न जाता इथेच आम्हाला पंढरपूरचा विठ्ठल भेटला, त्यामुळं डॉक्टर कार्ले साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो. आणि दर साल पाचवं वर्ष आहे आमचं संग्रामभाऊ जगताप हे दर सालाप्रमाणे सर्व डॉक्टर लोकांना आज ट्रॉफी देऊन व सर्व पोलीस आयुक्त, कर्मचारी नियंत्रित त्यांना सगळ्यांना फराळाचं अन्नदान करून आम्ही सर्वजण त्या संग्रामभाऊचे पण आभार मानतो आणि डॉक्टर कार्ले साहेबांना त्यांच्या पुढील आयुष्यास आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी रोटरीचे ज्येष्ठ सदस्य आहेत, समाजसेवेमध्ये अग्रेसर असतात दिलीपजी पारेख साहेब, काय सांगाल?
सर्वप्रथम आज या ठिकाणी संग्रामभाऊ जगताप यांच्या मित्रपरिवारातर्फे डॉक्टर कार्ले सरांचा सन्मान होते. या सन्मानानिमित्तानं मी एक म्हणेल की समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण समाजोपयोगी काम करत असतो, परंतु डॉक्टरांचं काम हे खरं तर अप्रतिम, अलोभनीय आणि खऱ्या अर्थानं समाजाला ज्यांची गरज असते अशा पद्धतीचं काम डॉक्टर साहेब आपण आत्तापर्यंत केलं. मगाशी तुम्ही बोलताना खूप छान बोललात की माझं वय झालेलं नाही आहे, पण माझे डोळे मात्र 25 वर्षाचे आहेत. असे 25 वर्षाचे तरुण आमच्याबरोबर असताना आम्ही या ठिकाणी शुभेच्छाही देत असताना मी एकच म्हणेन की आता तुम्ही फार लांब राहू नका, तुम्ही आमच्या रोटरी परिवारामध्ये सामील व्हा. कारण समाजामध्ये काम करण्यासारखं खूप आहे, परंतु हे काम करायला कुठली तरी एखादी छत्री डोक्यावरती असणं गरजेचं आहे आणि त्याच्याबरोबर आमच्यासारखे सहकारी मित्र तुमच्याबरोबर असेल तर समाजाचं काम करताना अनेकांना अनेक प्रकारच्या संधी उपलब्ध होतात, परंतु त्यासाठी तुमच्यासारखे आदरणीय व्यक्तिमत्व असणं खूप गरजेचं वाटतं. आजच्या या प्रसंगामध्ये रोटरी क्लब तळेगाव दाभाडे सिटी आणि रोटरी क्लब तळेगाव चॅलेंजर्स या दोन्ही संस्थांच्या वतीने मी आपणाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा एक विनंती करतो की हा सर्व परिवार आपलाच आहे, परंतु हा परिवार बरोबर जसा आहे तसा आणखी मोठा परिवार जर बरोबर असेल आणि त्याच्यावरती तुमचा जर हात असेल तर निश्चितच आम्ही सुखी आणि संपन्न होऊ, अशा पद्धतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये तुम्ही आमच्याबरोबर आहात हे नक्की. धन्यवाद.
काय शुभेच्छा द्याल?
आजच्या या कार्यक्रमामध्ये आमचे मित्र रोटरियन संग्राम जगताप यांनी जो त्यांच्या ग्रुपतर्फे हा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यामध्ये आमच्या रोटरी सिटीला आणि रोटरी चॅलेंजरला सहभागी होता आलं, त्याबद्दल मी सर्व त्यांचे आभार मानतो. तसेच आजचे उत्सवमूर्ती डॉक्टर कारले साहेब यांनी करोना असो, भूकंप असो, बाकीच्या इतर काही व्याधी असो, त्याच्यामध्ये निस्वार्थपणे त्यांनी काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना त्यांनी कुठली अपेक्षा बाळगली नाही. ते जरी 76 वर्षाचे जरी असले तरी वय वयातच येत असतं असं मी म्हणल, कारण ते तरुणांना सुद्धा लाजवल असं त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून त्यांच्या आत्तापर्यंत झालेल्या कार्याला आणि पुढे जे कार्य करणार आहेत ते, कारण त्यांचं वय अजून संपलेलं नाही आहे, वय वयात आलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही 25 वर्षातले तुम्ही डॉक्टर आहात, तर इथून पुढे तुमचं कार्य चांगलं व्हावं ही शुभेच्छा मी रोटरी सिटी आणि रोटरी चॅलेंजरमध्ये देतो. धन्यवाद.
डॉक्टर लक्ष्मण कार्ले यांना महाराष्ट्रभरामधनं अनेक पुरस्कार भेटलेले आहेत आणि पद्मभूषणसाठी पण त्यांनी नामांकन केलं होतं. पण आज त्यांच्या कार्याची दखल घेत तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील युवा उद्योजक आणि भावी नेतृत्व संग्रामभाऊ जगताप यांच्या मित्रपरिवाराकडनं आज त्यांचा डॉक्टर्स डे निमित्त जो सत्कार होत आहे, तर साहेब काय सांगाल की तुम्ही इतकं काम करता की तुमच्याकडं पाहिल्यानंतर प्रत्येकाला एक उत्साह येतो की सेवाभावी डॉक्टर लक्ष्मण कार्ले कुठलाही रुग्ण येताना खिशात पैसे नसताना बिंदास येतो आणि तुमच्याकडनंच पैसे घेऊन जातो. अनेक वेळा मी रुग्णांकडनं ऐकलंय. काय सांगाल की एवढं तुमचं वय झालं पण आणखी भाड्याच्याच घरात राहता एवढ्या मोठ्या पोस्टवर राहून, तोही आम्हाला कधी कधी खंत वाटते की डॉक्टर साहेब एवढे मोठे असून स्वतःसाठी काही नाही, समाजासाठी जास्त केलेलं आहे. भूकंप असेल तर काय सांगाल आजच्या या सत्काराला, काय उत्तर द्याल?
उपस्थित मान्यवर, मला आज खरंच परम आनंद झालेला आहे. त्याचा थोडासा सांगितलंच आपल्याला. पंढरपूरला गेलेली विठ्ठल माने नावाची एक व्यक्ती मला आग्रह करून सांगितले की तुम्ही पंढरपूरला या, पण आज विठ्ठलच माझ्या घरी येणार आहेत. त्याच्यामुळे दुसरं पहिला पॉईंट त्याचा. दुसरी गोष्ट, आज काहीतरी सक्रिय करावं ही माझ्या मनातली भावना मकरंजीने थम्सअपची बाटली उघडल्यासारखं उघडलं. म्हणून तो बाहेरला फेस जो असतो तुम्ही प्रगट करण्याची संधी तुम्ही मला दिली, तो खरंच माझा परमानंद आहे. कधी कधी मला असा प्रश्न होतो, मी डॉक्टर का झालो? 1 जून 1971ला 320 रुपये फीस भरून झालेला डॉक्टर कार्ले ससूनला येऊन ENT मिळवलं, अंबाजोगाईला पॅथॉलॉजिस्ट झालो, औरंगाबादला MBBS झालो, तरीसुद्धा तृप्त नाही. तरी मी माझ्या देवादिकांना विचारतो, मला डॉक्टर का केलं? एवढे पुरस्कार गेले मिळाले म्हणून मी भारावून जाण्याचं काहीच कारण नाही, परंतु आपल्यासारख्या लोकांच्या प्रेमानं मात्र मी भारावून जातो. आणि परमेश्वराला हेच मागतो की कुठलाही प्रसंग समोर येऊ द्या, परंतु त्याला संघर्ष करण्याची शक्ती मला दे देवा. आणि आमचे देव म्हणजे साक्षात ईश्वर साईबाबा. आता माझ्या काही मित्रांनी म्हटलं, काय साईबाबा तुम्ही देव मानता वगैरे वगैरे, तिथलेच आहेत तळेगावमधले. हो, मी देव मानत नाही, पण साक्षात ईश्वर आहे, ती शक्ती मात्र ती अंतर्यामी होते. तसं मला काहीतरी अंतर्यामी होऊन माझ्या आत्म्यामध्ये प्रवेश करून आणि माझ्या मनाला प्रेरणा देऊन काय करता येईल का? मेलेला उठून बसलेला डॉक्टर कार्ले आहे भूकंपामध्ये, संपलेला डॉक्टर, संपलेला माणूस काय करू शकतो? तर 1993 नंतर एक वर्ष काम केलं, सरकारने मला डोक्यावर घेतलं, वेगवेगळे पुरस्कार दिले, प्रमोशन दिले, पुन्हा तुम्ही ENT करा म्हणून ससूनला पाठवलं. आता काय काय करावं आपल्यासाठी? पण त्याच्या बदल्यामध्ये मी काहीही अद्याप केलो नाही असं मला वाटतं. त्याचे रिटर्न्स काय? फुकट सारं, पैसा नाही. नॅशनल मेरिट स्कॉलरशिप मला 1989 27 मे पासून चालू आहे. ते मेरिटचे पैसे सुद्धा परत दिले नाहीत मी आणखी गव्हर्नमेंटला. मग सेवाभाव is as good as to embrace the fire. आगीला कवटाळल्यासारखा भाव असतो तो. फक्त मी एवढंच मागतो, तुमचे आशीर्वाद, तुमची कृपा पण एवढी असावी, आगीला कवटाळण्याची मला शक्ती द्या. म्हणजे ती अग्निपरीक्षाच असते. बऱ्याच वेळा पास पास म्हणून मला सर्टिफिकेट दिलं काय लोकांनी, तुम्ही पास झाला तो त्या अग्निपरीक्षेमध्ये, तरीसुद्धा हे अतृप्त मन आणि त्याच्या खालचा तो आत्मा, ते म्हणतात की काहीतरी बडाया मारतो, बडेजेवा दाखवतो, कसलं तृप्त नाही काय, आणखी तुला फार काय करायचं आहे. मग अशा प्रकारचे भाव माझ्या मनामध्ये निर्माण होतात आणि ह्याला एक योग लागतो सर. आजचा तर माझ्या जीवनातला महायोग आहे. हे साधा योग नाही, हे विज्ञानशास्त्र. आजच मी सकाळी वेद मानसाच्या मनाचा नावाचं पुस्तक पूर्ण केलं सर. मनाच्या एकूण 7 अवस्था असतात, ते 5 अवस्था असतात. त्याच्यामध्ये एक एकाग्रता, एकचित्त होणं ही साऱ्यात मोठी अवस्था आहे आणि त्या अध्यात्मशास्त्राची पहिली पायरी आहे. त्या पायरीवर आज पोचवलं आहे विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या तुमच्या आशीर्वाद. म्हणून मी येथे कॉमा देतो सर, फुलस्टॉप ते देतील माझे पुढले काय.
तर या ठिकाणी डॉक्टर लक्ष्मण कार्ले म्हणजे जगद्गुरू तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, प्रसन्न मनाने जगणारं हे व्यक्तिमत्व अनेकांना एक प्रेरणा देऊन जातं आणि कुठलाही रुग्ण आला तर त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं जातं आणि हास्य फुलवल्यानंतर रक्ताभिसरण चांगलं होतं. हे डॉक्टर लक्ष्मण कार्ले साहेबांचे विचार आहेत. आणि आज रोटरी क्लब ऑफ चॅलेंजर्स जी आहे, चॅलेंजर्सची निवड पण करण्यात आलेली आहे. तर आम्ही ज्योतिताई राजवडे यांच्याकडनं जाणून घेऊ, काय नव्याने निवड केलेली आहे, काय सांगा?
आज मी सौ ज्योती भरत राजिवडे, रोटरी तळेगाव चॅलेंजची संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही इथे नवीन अध्यक्ष प्रोटोकॉलप्रमाणे दरवर्षी अध्यक्ष चेंज होतात, त्याप्रमाणे आम्ही ह्या वर्षी आमचे न्यू अध्यक्ष, सेक्रेटरी आणि उपाध्यक्ष यांची निवड इथे करण्यात आली आहे. त्याचं व्यवस्थित पदग्रहण समारंभ 20 तारखेला होणार आहेच आहे. पण आज आम्ही आमच्या प्रोटोकॉलप्रमाणे आमच्या क्लबच्या इथे हा कार्यक्रम सरा म्हणजे करण्यात आलेला आहे. आमचं भाग्य एवढं छान आहे की आज आमचे अध्यक्ष नवीन जनरेशन आता जी सुरू होणार त्याच्या अध्यक्षतेखाली आम्हाला कार्ले सर शिवाय तसेच वाघमारे सर, पत्रकार वाघमारे सर यांचं योगदान आणि मार्गदर्शन पण मिळाले. हे खरंच दुधामध्ये साखर अशाप्रमाणे झालेला योग आहे. त्याच्यामुळे तो मी खूप खुश आहे की आमची सुरुवात खूप सुंदर झाली आहे आणि आमच्या येणाऱ्या नवीन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरींना खूप खूप शुभेच्छा देते. तुमचं कार्याची सुरुवात खूप सुंदर होतीये, असेच इथून पुढचं कार्य करा. बस, धन्यवाद.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.